बेकायदेशीर जमाव जमवून लोकांमध्ये दहशत पसरवून सरकारी नोकरदारांवर हल्ले करणारा दंगेखोर अनिल केवटे वय बत्तीस, राहणार मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर याला सोमवारी सोलापूरसह धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आले. त्याला कर्नाटकातील झळकी येथे सोडण्यात आले. संबंधित आरोपी विरुद्ध सर्वसामान्य जनतेला शिवीगाळ करणे, बेकायदेशीर जमाव जमवून दंगा करणे, सरकारी कामकाजात अडथळा निर्माण करून नोकरदारांवर हल्ला करणे, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणे यासारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वये तडीपारचा प्रस्ताव पोलीस आयुक्तालयाकडे पाठवला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून अनिल केवटे याला सोलापूर शहर जिल्ह्यासह धाराशिव जिल्ह्यातून तडीपार करण्याचा आदेश बजावला. त्यानुसार त्याला कर्नाटकातील झळकी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर येथे सोडण्यात आले.